2 दिवस झाले, 2 दिवस झाले ज्या पद्धतीनं कराड हे ज्या पद्धतीनं suresh dhas अजित पवार यांची भेट घेत आहे, सुरेश धसांनी आरोप लावले होते अजित पवारांवर आणि त्यानंतर आता 2 दिवस या दोघांमध्ये भेटीगाठी होत आहेत.
सर, ऐसा कोई प्रस्ताव दिया गया कि पिता पुत्री को छोड़कर आ जाए?
या भेटीगाठीच्या मागचं कारण काय असावं?
हे बघा की एखादी भूमिका घेतल्यानंतर आपल्या भूमिकेवर संशय घेतला जाणार नाही याचा प्रयत्न प्रत्येकाने करायचा असतो. मला बाकी काय त्याच्यात मला इंटरेस्ट नाही. माझी भूमिका स्पष्ट आहे, आमच्या पक्षाची भूमिका स्पष्ट आहे, आमच्यात कुठल्याही बदल होणार नाही.
सर, वाल्मिक कराडांचे एक एक कारनामे बाहेर येतात सर. सुरेश धस, सुरेश
अहो हे अजून तर काहीच नाही हो. त्यांचा 302चा आरोप फक्त सरकारने टाकावा. कमीत कमी 50 कंप्लेंटवाले मीच घेऊन जाईल डीजीकडे येईल 50.
सर, पण सुरेश धस यांनी मल्टी ज्या काही छोट्या छोट्या बँका बुडितामध्ये निघालेल्या आहेत, अर्थात ज्ञानराधा असेल, त्याच्यानंतर राजस्थान मल्टी स्टेट ज्या मराठवाड्यामध्ये बुडितामध्ये निघालेल्या आहेत, त्या बँकांच्या मालकांना वाचवण्यामध्ये देखील walmik karad आणि धनंजय मुंडे यांचा प्रत्यक्ष सहभाग आहे असं सुरेश धस आरोप करतात.
अहो सुरेश धसनी जेवढे जेवढे आरोप केले तेवढे सगळे सत्य आहे. अहो त्यांचं गव्हर्नमेंट आहे ना आता, म्हणजे इतका 2014 सालानंतर गोपीनाथ मुंडे जे म्हणाले होते ते मला आठवतं की हा भस्मासूर आहे. ते कोण म्हणालेलं? मी म्हणतोय का? नाही, हे स्वतः गोपीनाथ मुंडे म्हणालेले की या भस्मासूराला मीच संपवणार. पण दुर्दैवाने तेच बिचारे अपघातात वारले आणि हा 2014 नंतर वाढत गेलेला भस्मासूर आहे.
सर, पण
सर, ये जो आज
तुम्ही आता म्हणालात की आपल्या
तुम्ही एक ट्विट केलेलं आहे.
होने वाली है।
एक मिनिट, एक तो हिंदी में पूछ रहे तो मराठी में पूछो यार.
मराठी हो.
तुम्ही आता मगाशी म्हणाला की आपल्या भूमिकेवर संशय घेऊ नये असं प्रत्येकाने वागलं पाहिजे, तर सुरेश धस यांची आत्ताची जी भूमिका आहे ती संशय निर्माण करणारी आहे का?
कसं आहे आता तुम्हीच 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 करता ना, तुम्हीच करता ना.
नाही नाही,
ते दादांना भेटले. अशा वेळेस जेव्हा युद्ध सुरू असतो तेव्हा समोरच्या सेनापतीला भेटायचं नसतं. राजकारण जरी असलं तरी उद्या जाऊन मी अगदी त्यांच्या घरीच जाऊन जेवलो तर माझ्या भूमिकेवर लोक संशय घेणार.
तर सरकारची काय अपरिहार्यता आहे की ज्या
सर, पण तुम्ही
दुसरीकडे त्यांनी असा बाईट दिलाय की उपसा सिंचनाच्या जे थकबाकी राहिली होती अजितदादांच्या खात्याकडे ती मागण्यासाठी मी आज गेलो होतो.
चांगलं, आजचा मुहूर्त चांगला होता वाटतं. आज काहीतरी ग्रहमान पण बदललंय ना, कुठला तरी ग्रह एकत्र आलेत वगैरे असं काहीतरी आहे, बघा तुम्ही तपासून बघा.
धनंजय मुंडेचा राजीनामा होत नाहीये, सरकार मागत नाहीये, अशी सरकारची काय अपरिहार्यता आहे जी तुम्हाला वाटते? कारण
ते तुम्ही सरकार चालवणाऱ्या देवेंद्रजी फडणवीसांना विचारा. मी काय सांगू शकतो त्यांची काय अपरिहार्यता आहे. पण ह्याच्यातनं सरकार बदनाम होत आहे. आणि सर्वात हे सांगतो तुम्हाला की सर्वसामान्यांच्या मनात एक तर त्या खुनाबद्दल प्रचंड चीड आहे, प्रचंड चीड.
आणि इतका घाणेरडा, इतका विकृत, इतका घृणास्पद क्रिया केल्यानंतर त्याला वाचवण्याचा जो काही प्रयत्न केला जातोय, मी अजूनही सांगतो, धनंजय मुंडेंनी खून केला असं माझं म्हणणं नाही, पण माझं 100% म्हणणं आहे की walmik karad याचा प्लॅनर आहे. आणि गेले 10 वर्षातले जे काही खून झाले आहेत त्याच्यातले 80% खून हे वाल्मिक कराडने प्लॅनिंग करून केलेले आहेत. तो विकृत आहे, तो सायकोपॅथ आहे, तो सिरियल किलर आहे. मी आज ते मी याची बापू आंधळेची हे पाठवली आहे FIR, त्याच्यामध्ये आरोपी येतो. माझा हे आहे की महाजन ज्यांची बदली केली सरकारने, त्या महाजन नावाचे इन्स्पेक्टर परळीला इन्स्पेक्टर होते, त्यांनी आजपर्यंत वाल्मिक कराडला अरेस्ट का नाही केली? काय त्याला मोकळं सोडलं होतं? आणि हेच महाजन हे केजला इन्स्पेक्टर होते जेव्हा हे सगळं लफडं झालं तेव्हा.
सर, सूर्यवंशी जी के परिवार ने सीएम के साथ मुलाकात की है.
आज सर एकच लास्ट मराठी.
म्हणजे तुम्हाला सांगतो, मी ठोंबरेबाईंची एक तक्रार केली, मी स्वतः गेलो पोलीस स्टेशनला, तिथे खेडकर नावाचे इन्स्पेक्टर होते, त्यांना म्हटलं मला स्वतःला तक्रार करायची. मला हो म्हणाले, हो साहेब तुम्ही आलात ना, झाली तक्रार घेतो ना मी, काय. नंतर मी गेलो, मी गेल्यानंतर माझ्या कार्यकर्त्यांना बोलाय, म्हणजे साहेबांचे नाव बी काय घेणार नाही आम्ही, तुम्हाला करायची तर करा. हे असं आहे बीड. मी स्वतः उपस्थित असताना त्यांनी टरकावून लावलं, चल त्याचं नाव खेडकर. इतकी पोलिसांची दादागिरी आणि हात मिळवणी आहे तिथे. खेडकरांनी उत्तर द्यावं ना, मी स्वतः आरोप करतो आता.
सर, आपल्या पक्षातल्या कुठल्या खासदारांशी आपलं बोलणं झालंय, त्यांना फोन आलाय असं काही?
माझं एकाच खासदाराशी बोलणं झालं, सुप्रिया सुळे पण खासदारच आहेत ना. हा,
बरोबर आहे, पण फोन आलेल्यांपैकी कोणी कोणी बोललं तुम्हाला की मला फोन आला?
मला ह्या बातम्या कोण सुप्रियाताई थोडी देणार आहे, मला खासदारच सांगतात ना. सर्वात आश्चर्य म्हणजे बापाला आणि पोरीला सोडा, काय तुमचे संस्कार, काय तुमची संस्कृती.
सर, एक वेगळा विषय आहे सर.
सर, सुनील तटकरे की तरफ से क्या ये प्रस्ताव दिया गया है?
गोदाधामचे जे मठाधिपती आहेत रामगिरी महाराज, त्यांनी एक वक्तव्य केलंय की जनगणमन हे राष्ट्रगीत नसलं पाहिजे, तर जनगणमन हे राष्ट्र.
आता त्या रामगिरीला जोड्याने मारायची वेळ आली, आता जनगणनावर पण त्याचा आक्षेप आहे. त्याकडे त्याला म्हणा बॅनची मागणी कर ना बाबा.